पहाटे चार वाजता उठून आम्ही सरप्राईज पिकनिकसाठी निघालेलो आहोत.
ही बघा आमची स्लीपर गाडी आहे. मी मस्त झोपलेली आहे आणि माझा लेक गाडी चालवतोय.
नाही ना. हे बघा मम्मी झोपले. उठा ना, उठा उठा.
आ काय
कुठे चाललोय माहिती आपण?
माहित नाही आम्ही कुठे चाललोय तो पिकनिकला.
अरे यार, तुम्हाला माहिती आहे का? सांगा आम्हाला.
नाही, कमेंटद्वारे कळवा.
तुम्ही कमेंट आम्हाला कळवा कुठे चाललोय.
गाडीला माहिती आहे, गाडीला काय गाडीला काय हे दिलंय.
फक्त इथे अभिला माहिती आणि गाडीला माहिती की कुठे चाललोय आपण.
चार वाजता उठून आम्ही सरप्राईज प्लॅन करतोय. झोप नाही झाली म्हणून माझ्या लेकानी बघा गाडीला असं बेड बनवून टाकलेलं आहे आणि मला झोपायला दिलेलं आहे.
सकाळी काय आमची झोप पूर्ण झाली नव्हती म्हणून आम्ही मागच्या सीटवर मस्तपैकी दोघी झोपलो आणि नंतर एका ठिकाणी ढाबा दिसला तर तिथे मस्तपैकी चहा आणि नाश्ता करण्यासाठी आम्ही थांबलो.
તમે શું જમવાનું છે? પનીર પરાઠો ખાવાનું છે?
હા હા, પનીર પરાઠા ખાવાનું છે.
આ પાપડી ચાલે, પાપડી ચાલશે.
પાપડી બી ચાલશે.
આ પાપડી પણ મળે છે અહીંયા.
અહીંયા પાપડી બી મળશે.
હા,
मस्तपैकी पनीर पराठा खाल्ला. एक जण पापडी खात होता, त्याला बघून आम्हालाही गुजराती खाण्याची खूप आवड निर्माण झाली. मस्तपैकी नाश्ता करून गाडीमध्ये गप्पा गोष्टी, गाणी, डान्स करत करत आम्ही गुजरात राज्यात पोचलेलो आहोत आणि आम्हाला कळलेलं आहे की
चला, आम्ही सगळे चाललेलो
चला स्टॅच्यू ऑफ युनिटी बघायला.
स्टॅच्यू ऑफ युनिटी बघायला चाललोय आता आम्ही.
बऱ्याच दिवसापासून स्टॅच्यू ऑफ युनिटी बघण्याचं इच्छा होती, पण योग काही येत नव्हता. ह्यावेळी मात्र सरप्राईज योग आला आणि आम्हाला खरोखर खूप आनंद झाला की आमच्या लेकाने आम्हाला स्टॅच्यू ऑफ युनिटी दाखवण्यासाठी घेऊन आलेला आहे. आता आपण स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या अगदी जवळ आहोत. इथे पार्किंगसाठी गाड्या लावण्यात येणार आहेत आणि मग आपण इथून पुढे बसने स्टॅच्यू ऑफ युनिटीला जाणार आहोत. तर इथे पार्किंग जी आहे ती फ्री आहे. तुम्हाला पा घेऊन जातात बसने आणि परत पार्किंगच्या ठिकाणी तुम्हाला येऊन सोडतात. आता आम्ही बसमध्ये चढलो आहे आणि आता आम्ही स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या इथे उतरलेलो आहोत.
कुठे आलात तुम्ही?
मी आले आली आहे इथे
स्टॅच्यू ऑफ युनिटीमध्ये आलात?
Statue of Unity.
okay.
घरातून आम्ही पहाटे चार वाजता निघालेलो होतो. कुठे जाणार हे माहीत नव्हतं, आमच्यासाठी सरप्राईज होतं. अचानक लेकाने प्लान बनवला व फक्त इतकंच सांगितलं की जिथे घेऊन चाललो आहे ती जागा तुम्हाला खूप आवडणार आहे आणि खरोखर स्टॅच्यू ऑफ युनिटी ही जागा खूपच मस्त आहे, खूप छान आहे, आम्हाला खूप भारी वाटलं. आम्ही गेलो त्या दिवशी भरपूर गर्दी होती, भरपूर पब्लिक आलेलं होतं.
अभी चल तो रहे हैं ना, आप क्या उड़ के जाओ?
स्टॅच्यू ऑफ युनिटीला आतमध्ये जाण्यासाठी लेडीजची वेगळी लाईन आणि जेंट्सची वेगळी लाईन असते. तर आता आम्ही स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या परिसराच्या आतमध्ये आलेलो आहोत. आता मी तुम्हाला पुढे दाखवते. स्टॅच्यू ऑफ युनिटी हे ठिकाण खूप सुंदर आहे, खूप मस्त आहे. येथे आजूबाजूला तुम्हाला खूप मोठं असं गार्डनसुद्धा बघायला मिळणार आहे. खूप सुंदर असा परिसर इथं निर्माण करण्यात आलेला आहे. खरोखर खूप भारी आहे हे ठिकाण. आणि ज्यांना पायी चालण्यासाठी त्रास होतो त्यांच्यासाठी गाडीची सुद्धा सोय अवेलेबल आहे. तुम्ही या ठिकाणाला नक्की भेट द्या. ज्यावेळी गुजरातचे तत्कालीन मु मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांनी एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेरा रोजी सरदार पटेल यांच्या वाढदिवसाच्या निमित्त या महाकाय पुतळ्याच्या बांधकामाची पायाभरणी केलेली. भारताचे पहिले उपप्रधानमंत्री तसेच पहिले गृहमंत्री वल्लभभाई पटेल यांना समर्पित हे स्मारक आहे. हे स्मारक भारताच्या गुजरात राज्यामध्ये येते. हा जगातील सर्वात उंच पुतळा आहे. हे ठिकाण भारताच्या गुजरात राज्यातील भरूचजवळ नर्मदा जिल्ह्यामध्ये आहे. हा हे साधू बेट सरदार सरोवर धरणाजवळ तसेच गरुडेश्वर धरण नर्मदा नदी गुजरात येथे आहे. पुतळा बनवण्यासाठी स्टीलचे साचे, कॉन्क्रीट, कास्ट कोटिंग यांचा वापर करण्यात आलेला आहे. हा जगातील सर्वात उंच पुतळा आहे, ज्याची एकशे ब्याऐंशी मीटर म्हणजे पाचशे सत्त्याण्णव फूट उंच असा आहे. पायासह बघितलं तर दोनशे चाळीस मीटर म्हणजेच सातशे नव्वद फूट उंच असा हा पुतळा आहे. एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेराला बांधकाम सुरू झाले व पंचवीस ऑक्टोबर दोन हजार अठराला बांधकाम पूर्ण झाले. सरदार वल्लभभाई पटेल यांना समर्पित आहे. आम्ही अगदी उंचावर गेलो पुतळ्याच्या ठिकाणी आणि वरून सरदार वल्लभभाई पुतळ्यांची जी सावली डोंगरावर पडलेली, अक्षरशः डोंगर व्यापून का घेतलेला होता. खरोखर त्यांचे कार्य पण डोंगरा एवढेच होते ना. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्यापर्यंत पोहोचण्यासाठी जागोजागी तुम्हाला सरकते जिने, सरकत्या पायवाटा असे सोयी केलेल्या आहेत. आता आपण म्युझियममध्ये आलेलो आहोत. म्युझियममध्ये इथे पुतळा कशा पद्धतीने बनवण्यात आला ह्याची संपूर्ण माहिती तुम्हाला येथे देण्यात येणार आहे. प्रकल्पाची एकूण किंमत भारत सरकारने अंदाजे तीन हजार कोटी अंदाजित केली होती. त्यात डिझाईन, बांधकाम, देखभाल यांचा सर्वांचा समावेश होता. एकतीस ऑक्टोबर दोन हजार अठरा सरदार वल्लभभाई पटेल यांचा वाढदिवसानिमित्त भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलेले होते.
हे बघा, फूड कोर्ट.
डिश गुजराती. चला, फूड कोर्टमध्ये खूप भूक लागलेली आहे म्हणून मी खायला आलेली आहे आता.
पैकी गुजराती खाण्याचा आनंद घेऊन आम्ही लाईट शो बघण्यासाठी आलो.
स्टॅच्यू ऑफ युनिटीला फिरता फिरता भयानक पाय दुखलेले आहेत म्हणून मी मस्तपैकी बसलेली आहे. आता इथे एक लाइटिंग शो आहे, तो लाइटिंग शो आम्ही बघणार आहोत.
मस्तपैकी चहा पीत पीत आम्ही बसलोय आणि आता थोड्याच वेळात लाइटिंग शो चालू होईल. बसायला जागा नसल्या कारणाने खाली लोक बसलेली आहेत, बघू शकता तुम्ही. लाइटिंग शो सुरू झालेला आहे. लाइटिंग शोमध्ये तुम्हाला वल्लभभाई पटेल यांच्या संपूर्ण जीवन कार्याविषयी माहिती देण्यात येते. मग नर्मदा जिल्ह्यामध्ये सरदार सरोवरच्या जवळ साधू बेट आहे, तिथे हा भव्य पुतळा उभारण्यात आलेला आहे. वल्लभभाई पटेल हे एक राजकीय व सामाजिक नेते होते. ते पेशाने वकील होते. त्यांना देशाच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी व स्वातंत्र्य प्राप्तीनंतर भारताच्या राजकीय एकसंघीकरणासाठी मोठे योगदान दिलेले होते. महात्मा गांधी यांनी सरदार पटेल यांना लोहपुरुष ही उपाधी दिली होती. भारताची एकता व अखंडता त्यांच्यासाठी त्यांनी मोलाचे योगदान दिलेले होते. पाचशे पासष्ट संस्थानाचे भारतात विलिनीकरण करून घेणे हे पटेलांचे सर्वात मोठे कार्य होते. म्हणून त्यांना लोहपुरुष म्हणजे पोलादी पुरुष ही उपाधी देण्यात आलेली होती. या पुतळ्याचे बांधकाम कशा पद्धतीने करण्यात आले हे सुद्धा ह्या लाईट शोमध्ये दाखवण्यात आलेले आहे. लाईट शो बघून आता आम्ही परत निघालेलो आहोत. परत निघताना मस्तपैकी रेवा फूड कोर्टमध्ये काठियावाडी जेवणाचा आस्वाद घेतला. खूप सुंदर असं जेवण यथेच्छ जेवलो आणि मग तिथून पुढे आम्ही रूमवर आलो. रूमवर आल्यानंतर सकाळी सकाळी मस्तपैकी गुजराती नाश्ता करण्यासाठी आम्ही राजपिपला येथे ह्या नाश्ता सेंटरकडे आलो आणि तिथे मस्तपैकी गुजराती प्रकारचा नाश्ता करण्यात आलेला आहे. खूप स्वादिष्ट असा नाश्ता इथे आम्ही केला. मस्तपैकी मनसोक्त गुजराती नाश्ता खाल्ला आणि मग आम्ही बाजूलाच गुळाचा दुकान होतं, तिथे मी मस्तपैकी गूळ खरेदी केला आणि तिथून पुढे आम्ही थोडं बघितलं तर आम्हाला खाऊ गल्ली दिसली. तिथे म्हटलं गुजरातची पाणीपुरी ट्राय करूया, म्हणून आम्ही पाणीपुरीचा सुद्धा आस्वाद घेऊन मुंबईसाठी आम्ही रवाना झालेलो आहोत.